शुभ सकाळ सगळ्या माझ्या गोडगोड मैत्रिणीला. आत्ता चाललेला आहे पितृपक्ष म्हणजे पितरपाट्याचा महिना आणि पितरपाट्याच्या महिन्यामध्ये आपल्या पितृपक्षांना जीव घालायचं असतं. आणि आज आहेत आमची पित्र म्हणून आम्ही उठलेलो आहे लवकर आणि सकाळी सकाळी आता वाजलेले आहे 7:30. 7:30पर्यंत आमचं सगळा नैवेद्य वगैरे झालेला आहे. आणि सकाळी सकाळी अगदी बघा पशुपक्ष्यांची देखील आवाजाची धून आपल्या कानावरती येते. अगदी छान असं मनमोहक वातावरण आहे. आणि आमच्याकडे रात्री झालेला पाऊस, कारण पाऊस झाल्यामुळे बघा इथं पाणी आपल्या वावरामध्ये साचलेलं दिसत आहे. सगळीकडं सकाळी सकाळी सगळ्या पशुपक्ष्यांचा किलबिलाट आपल्या कानावर पडत आहे. तर आमच्या घरामध्ये काय काय सगळं आवरलेलं आहे ते नैवेद्याचं मी दाखवणार आहे. आणि आता आम्ही सकाळी सकाळी अगदी दही भाताचा नैवेद्य आपल्या पितृंना देतो. आणि दही भाताचा नैवेद्य झाल्यानंतर जे काय आपण जे पित्राचं लागतं ना सगळं भाज्या वगैरे सगळं नैवेद्यावर ठेवण्यासाठी, तर सगळं आपलं तयार आहे. आपला दही भाताचा नैवेद्य आता पितृपक्षांना ठेवायचा आहे. तर इथं सडा सारवण केलेला आहे. पवित्र असं गोमूत्र आणि शेण घेऊन आपल्या गाईचं शेण त्याने इथे सारवण केले आणि आता इथे दही भाताचा नैवेद्य आपल्या पितृपक्षांना. तर इकडं आता आपली अगरबत्ती पेटवलेली आहे, धूप पेटवले आहे आणि छान असा लगेचच्या लगेच अगरबत्ती आणि धूप याचा सुगंध सुटलेला आहे सगळीकडे. छान असा अगरबत्तीचा आणि धूप पेटवली ना त्याचा सुगंध दरवळत आहे. आणि इथे आहे दही भात. तर हा आपल्या आजचा नैवेद्य आहे पितृपक्षांना. तर हे बघा आमचा इथे सगळा स्वयंपाक रेडी झालेला आहे आणि हे आहेत आमच्या मावशीबाई. तर मावशीबाईंचं चाललेलं आहे नैवेद्य भरायचं काम.
गवारीची शेंग.
पर सगळ्या सगळ्या भाज्या केल्या. मावशी सांगा बरं काय काय भाज्या?
डांगर आहे, गवारीची शेंग आहे, मेथीची भाजी आहे, भेंडी आहे, कारलं आहे, माठ आहे, बटाटा आहे.
हा, आणि इकडं याच्यामध्ये हा, गुलगुले.
गोड भजी आहे.
इकडं थापटवडी.
थापटवडी.
इकडे ह्या टोपामध्ये एवढे
उडीद वडा आहे, भजी आहेत साधे.
उडीद वडा त्याच्यातच ठेवलाय का?
हा, उडीद वडा आहे, भजे आहे.
उडीद वडा आणि भजे.
हा, कुरडया पापडी.
कुरड्या पापड्यांचा अगदी मोठा डब्बा भरून ठेवलेला आहे, कारण ह्या दिवसामध्ये लूज होतात म्हणून पॅकिंग. इकडं कुकरमध्ये आहे भात.
भात आहे.
तर असं चाललंय. अजून खीर तिकडं टोपामध्ये आहे, ती दाखवते मी. हे बघ, आमच्या मावशीने नैवेद्य इथे सगळं भरून झालेलं आहे रेडी. तर असे आहेत आमच्याकडे. हे बघा, हा वडा पितृपक्षासाठी लागतो. असं सगळं काही इथे खीर, कढी सगळं वाट्यांवरती आपलं नैवेद्य आमच्या मावशीने भरलेलं आहे. आणि किती वाजता उठलो मावशी आपण?
3 वाजता.
तर आमच्या मावशीने अगदी गडबड केली, लवकर लवकर उठवलं, त्याच्यामुळे आमचा स्वयंपाक लवकर आवरलाय. इकडे ह्या टोपामध्ये खीर आहे, मस्तपैकी तूप टाकून काजू बदाम घालून खीर केलेली आहे.
पाणी टाकून अगरबत्तीच लावायची, नैवेद्य ठेवायचा का बाकी काय?
इकडे टोपामध्ये आहे कढी, तर सगळं साईडला ठेवलेलं आहे.
मग दादांना विचारा, दादा तुम्ही.
इकडे आळूची वडी अजून ती गरमच होती तव्यावरती. आणि इकडं आहे भाजी, तर शाकभाजी बनवली आहे, मटकी बटाट्याची शाकभाजी अशी फार फुल टोप भरलेला आहे. तर आता नैवेद्य भरून झालेत, तर आता आपल्या पितृंना नैवेद्य दाखवू. तर आमच्या आता ह्या दोघा भावांचं चाललेलं आहे, आमच्या बाबांना इथे नैवेद्य ठेवायचं. आता आता फोटोला नैवेद्य ठेवलेला आहे, जो काय आपण पित्राचा सगळा नैवेद्य केलाय. तर दोघांनी दर्शन घेतलं आणि आपल्या कावळ्यांना बोलवा आता. हा मग काय, घरावरती नैवेद्य त्यांना आता वरती टाकायचं आहे. तर आता हा नैवेद्य आपल्या घरावरती टाकायचा, वरती हात करून टाकायचा आणि कावळ्याला बोलवायचंय.
या या या, काव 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 काव
आला.
काव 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 काव.
उचलला घास, उचलला, दोन कावळे आले. उचलला, तुम्हाला दिसत नाही तिकडून. तर आपल्या पितृपक्षाने नैवेद्याचा घास उचललेला आहे. आपण केलेल्या स्वयंपाकाचा अगदी सार्थक झालेला आहे आणि वर्षभर अगदी आतुरतेने आपले हे पितृपक्ष वाट बघत असतात. आणि बघा आता इथं घास उचलला आहे. तर अगदी सगळा स्वयंपाक झाला, छान असं वाटलं आता, कारण आपल्या पितृंनी घास उचललेला आहे. तर चला आता जे काय आपल्या मळ्यातील सगळे माणसं आहे ते त्यांना आता अक्षदा द्यायला जायचं आहे, कारण पितृपक्षामध्ये सगळ्याला आता घरोघरी अशा अक्षदा दिल्या जातात. आणि आता आपले दाजे आणि आमचे राजांना किंवा आमचा बल्लू शेठ सगळ्या मळ्यात इकडं तिकडं सगळीकडे आमंत्रण देणार आहेत. तर चला, बाकी आता फक्त चपात्या बाकी आहे. सगळं काय पटपट उरकून घेतलं आणि या सगळ्या चपात्या करण्यासाठी आता आपल्या बायका येतील आपल्या मळ्यातील आणि भरभर अशा आम्ही चपात्या करून घेऊ आणि सगळे आपले पित्र जीव घालू.
इथे आमच्या बाबांचा फोटो, आज पित्र आहेत तर बाबांना नैवेद्य वगैरे दाखवला आणि आत्ताच आमच्या अक्काने आणि दादांनी दर्शन घेतलेलं आहे, कारण आज पित्रातला पहिली जोडी आम्ही जीव घालणार आहे आमच्या अक्का आणि दादा. तर बसा.
चला, या.
तर इकडे वनिताने ताटं पण केलेली आहेत. येते आजी.
म्हातारीला आण बघ.
नाही.
अगं, ह्याच्यात काय वाढलं नाही वनिता पेल्यात कढी.
मला दिले त्यांनी.
बसू का?
हा, बसा.
आजीला द्या. हा, द्या.
हा, आणते ना, वाढते ताट. तर असलं आहे आजचा पित्राच्या जेवणाचा नैवेद्य, ताट भरलेलं आहे. करा आता निवांत अक्का जेवण हा.
हो.
सांगा कसं झालंय सगळं?
सगळं थोडीशी कमी आहे, पण मला आवडली अशी.
साखर कमी का अक्का खिरीत?
थोडीशी.
बरं, टाकू नंतर. कसं झालंय अक्का बाकी स्वयंपाक, भाज्या?
सगळा छान झालाय.
छान झाला स्वयंपाक, छान झाला, मस्त झाला.
कढी पिऊन पाहिली का अक्का? पित्राची मेन असती कढी आणि भात, आहे का नाही? इकडं आमच्या आईंला पण वाढलेलं आहे जेवायला.
राहुल बस.
कोण कोण आले? रबाज नाना एकटेच आले का? जोडीने यायचं या.
राम राम
राम राम राम.
आम्ही बसलेलो आहे जेवायला. तर बाय सगळ्यांना. आता आम्ही इथेच करतो व्हिडिओची समाप्ती.